दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी शिवसेना पक्षप्रमुख व महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री माननीय उद्धव ठाकरे यांच्या समवेत कामगार कर्मचारी संघटना संयुक्त कृती समिती महाराष्ट्र राज्याचे पदाधिकारी यांची मातोश्री या निवासस्थानी बैठक झाली. या बैठकीमध्ये खासदार माननीय संजय राऊत हे प्रामुख्याने उपस्थित होते. सध्या लोकसभेच्या निवडणुका सुरू असून या निवडणुकांमध्ये इंडिया आघाडीमध्ये सहभागी असलेल्या पक्षांच्या उमेदवारास पाठिंबा देण्याचा निर्णय कामगार संघटनांचे पदाधिकारी यांचे राज्यव्यापी संयुक्त संमेलन झाले. त्यामध्ये तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथे घेण्यात आला होता. त्या अनुषंगाने कृती समितीच्या वतीने पाठिंबा देताना कामगारांच्या काय अपेक्षा इंडिया आघाडीकडून आहेत त्या अवगत करण्याकरिता व त्यावर मार्ग काढण्याकरिता ही बैठक झाली होती. आज झालेल्या बैठकीमध्ये कामगार संघटनांच्या वतीने डॉक्टर डी एल कराड व comrade Vivek Montore C I T U, comrade Babli Rawat, Krishna Bhoyar AITUC, comrade M A Patil समन्वयक, Nivrutti Dhumal, Ashok Jadhav H M S, Govindrao Mohite, Diwakar Dalvi INTUC, Santosh Chalke Bharatiya Kamgar Sena, Vijay Kulkarni उपस्थित होते. डॉक्टर डी एल कराड यांनी कामगार संघटना कृती समितीच्या वतीने इंडिया आघाडीमध्ये सहभागी घटक पक्ष यांच्याकडून कामगार संघटनांच्या पंधरा मागण्या ज्या कामगार संघटनांनी संयुक्त संमेलनामध्ये निश्चित केल्या त्याबाबत विस्तृत भूमिका मांडली व या मागण्यांबाबत आपले मत स्पष्ट करावे असे सांगितले. कॉम्रेड कृष्णा भोयर यांनी विद्युत कायदा दोन हजार बावीस केंद्र सरकार पास करू इच्छिते तो वीज ग्राहकाच्या हिताच्या विरुद्ध कसा आहे याबाबत मांडणी केली. मुंबई व इतर महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांसंदर्भात अशोक जाधव यांनी मांडणी केली. एम ए पाटील यांनी हा संघटित क्षेत्रातील कामगारांच्या संबंधित मांडणी केली. कामगार संघटनांची भूमिका ऐकून घेतल्यानंतर माननीय उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केले की आपण उपस्थित केलेल्या मागण्यांवर शिवसेना पक्ष म्हणून आमची सहमती आहे. खाजगीकरणास व भांडवलदारांना पूरक असलेल्या धोरणास शिवसेनेचा कायम विरोध आहे. इंडिया आघाडीतील घटक पक्षांनी सुद्धा तेच धोरण कामगारांच्या संदर्भात स्वीकारले आहे. खाजगीकरणाच्या धोरणास तसेच कंत्राटी पद्धतीने कामगार भरण्यास शिवसेना पक्षाचा विरोध आहे. आपण ज्या मागण्या माझ्यासमोर मांडल्या त्या मागण्यांवर आपणास कायमस्वरूपी तोडगा कसा काढता येईल ते सुद्धा दोन दिवसात लेखी सुचवावे. मी एखादी गोष्ट मान्य केली आणि ती जनतेच्या पुढे जर जाहीर केली तर ती मला पूर्ण करता आली पाहिजे, हेच माझे धोरण आहे, हेही त्यांनी स्पष्ट केले. याबरोबरच माननीय संजय राऊत यांनी देखील स्पष्ट केले की वीज कामगार संघटनांनी माझी भेट घेऊन विद्युत कायदा दोन हजार बावीस बाबत माहिती दिल्यामुळे शिवसेना पक्षाने लोकसभेत व राज्यसभेत विद्युत कायदा दोन हजार बावीसला तीव्र विरोध केला होता. यापुढेही आमचा विरोध कायम राहील हे त्यांनी स्पष्ट केले. लवकरच कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने माननीय उद्धवजी ठाकरे यांना मागण्या व त्यावर तोडगा काय असू शकतो याबाबतचे निवेदन पाठवण्यात येणार असून पक्षप्रमुख भूमिका जाहीर करणार आहेत. मी Varsha Katekar, Yoddha News, Navi Mumbai.